बाहेरच्या ह्याच्यात चालूच आहे. आता आपण पाच हजार पाम्पलेट तयार केले आज आणि आज घरोघरी वाटतोय. आणि नाव समता सामाजिक विकास संस्था व सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी आणि कराड शहरातील सर्व नागरिक यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले आहे. माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री maharashtra राज्य की सदर आपल्या maharashtraमध्ये जे मीटर चालू आहेत त्या अनुषंगानंच कराड शहरामध्ये, कराड तालुक्यामध्ये जे प्रीपेड जे मीटरचा बसवायचे जे चालू आहेत त्या मीटरचा आपल्या नागरिकांना होणारा त्रास भविष्यातला तो एकूण संघटनेच्या माध्यमातून आम्ही कराड शहरामध्ये निवेदन देऊन जन आंदोलन उभा करण्यासाठी आम्ही सर्वांना बरोबर घेऊन आम्ही जन आंदोलन उभा करणार आहे. तर प्रीपेड रिचार्ज मीटर जे आहेत, ज्या पद्धतीनं आपला मोबाईल आहे त्या मोबाईलच्या अनुषंगानं आपण जेवढं बॅलन्स मारतो तेवढ्याच बॅलन्समध्ये आपण बोलतो आणि बॅलन्स संपला की मोबाईल बंद पडतो. त्या अनुषंगानंच त्या त्या पद्धतीनं मीटर बसवण्याचा maharashtra शासनाचा प्रयत्न सुरू आहे. त्याला नागरिकांचा बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या इतर राज्यामध्ये पूर्णपणे सर्व लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. पण maharashtraमध्ये आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अगदी जे जाणकार आहेत त्यांनी आत्तापर्यंत पत्रव्यवहार केलेले आहेत, पण संघटनेच्या माध्यमातून सदरचे प्रीपेड मीटर हे बसवू नये म्हणून आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी पेठ बुधवार या ठिकाणी काही मीटर बसवलं आल्यानंतर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांना एक पुष्पगुच्छ देऊन त्यांना विनंती केली की सदरचे आपण मीटर त्या ठिकाणी बसवू नयेत, कारण हे मीटर जे आहेत बसवल्यानंतर ज्याला त्यामध्ये सिम कार्ड आणि सिम कार्डाचा तर वापर अपडेटमध्ये झाला तर अपडेट केल्यानंतर जे मीटर आहेत त्या मीटरवरती आपला कुठलाही अधिकार राहणार नाही, तो आपला स्वतःचा सुद्धा मीटर राहणार नाही, तो फक्त एम एस सी बीचा मीटर राहणार आहे आणि त्यामध्ये जेवढे पैसे आहेत तेवढाच फक्त लाईट आपल्याला मिळणार आहे. भविष्यामध्ये वयस्कर लोकं असतील, अन्य बऱ्याचशाच गोष्टी त्या ठिकाणी रातयंत्राच्या घडण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे यांना आम्हाला या गोष्टीसाठी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचा व इतर सर्व पदाधिकाऱ्यांचा, नागरिकांचा कराड शहरामध्ये पूर्णपणे विरोध आहे. आम्ही.